So hello everyone guys, welcome back to YouTube channel KNOWLEDGEकिडा. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की 12वी पास मुलींना मोफत शिक्षण मिळणार आहे, अशी घोषणा राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आपले चंद्रकांत पाटील सर यांनी केलेली होती. आता ही योजनेबाबत सरकारनं त्याबाबत कोणता निर्णय घेतलेला आहे का, शासन निर्णय जाहीर केलेला आहे का, कॉलेजेसना काही माहिती दिलेली आहे का, तर याबाबत सर्वात महत्त्वाची अपडेट आपल्याकडे येत आहे. कारण की महाराष्ट्रामधले पालक असो, विद्यार्थिनी असो, याची वाट पाहत आहेत की नेमकं हे जे 12वी पास मुलींना उच्च शिक्षण मोफत देत आहे त्याची घोषणा तर केलेली आहे, पण खरंच ते लागू झालेलं आहे का, याबाबत कुठं ना कुठं त्यांना इथं कन्फ्युजन आहे. तर याबाबत एक महत्त्वाची अपडेट आहे, चला आपण इथं पाहूया. तर पाहू शकता सर्वात महत्त्वाचं, आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, एक महत्त्वाचं सांगायचं आहे, कारण की यापुढे विद्यार्थ्यांसाठी जे सुद्धा महत्त्वाची इथं योजना वगैरे असतील, कॉलेज रिलेटेड काही माहिती असेल, सर्व तुम्हाला इम्पॉर्टंट मिळणार आहे. त्या चॅनलला सबस्क्राईब करून इथं नक्की ठेवा. अपडेटमध्ये काय सांगितलेलं आहे पाहूया. तर पाहू शकता की कॉलेज ॲडमिशन, ओके, महाविद्यालयीन प्रवेश खोळंबले, म्हणजेच कॉलेजमधले ॲडमिशन इथं खोळंबले आहे. सरकारची मुलींच्या उच्च शिक्षण मोफतची घोषणा हवेतच, म्हणजे उच्च शिक्षण मोफत देण्याची घोषणा आहे ते हवेतच आहे का, पुढे डिटेलमध्ये इथं सांगितलेलं आहे, पाहू शकता. आपण वन बाय वन इथं पाहूया. तर पाहू शकता की जून 2024 पासून महाराष्ट्रातील 8 लाखांच्या आत वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील मुलीला उच्च शिक्षणाच्या अभ्यासक्रमासाठी कोणतेही शैक्षणिक शुल्क भरावे लागणार नाही, अशी घोषणा उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील सर यांनी जाहीर केलेली आहे. ठीक आहे, आता पाहू शकता पुढे काय सांगितलेलं आहे. परंतु या घोषणेची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू न झाल्याने विद्यार्थिनींचे महाविद्यालयातील प्रवेश खोळंबले आहेत. ही घोषणा हवेतच विरते की काय, अशी चर्चा विद्यार्थिनींसह पालकांत निर्माण झालेली आहे. खूप महत्त्वाचं आहे. पाहू शकता घोषणा तर केलेली आहे, पण त्याची जी अंमलबजावणी आहे, प्रत्यक्ष अंमलबजावणी ते सुरू नाही झालेली आहे. त्यामुळे विद्यार्थिनींचं इथं महाविद्यालय म्हणजे कॉलेजमध्ये ॲडमिशन इथं काय झाले आहेत, खोळंबलेले आहेत. म्हणजे त्यांनासुद्धा एक कन्फ्युजन आहे बाबा की ॲडमिशन करायची की नाही. ठीक आहे. दरम्यान विद्यार्थिनींना मोफत शिक्षण देण्याच्या केलेल्या घोषणेच्या संदर्भात शासन स्तरावरून कुठलाही अध्यादेश विद्यापीठाला प्राप्त झाला नसल्याची माहिती विद्यापीठ सूत्रांकडून देण्यात आलेली आहे. असं मी म्हणत नाही आहे, तर इथं बघू शकता सकाळ या आर्टिकलमध्ये, न्यूज आर्टिकलमध्ये आपल्याला सांगण्यात येत आहे की विद्यापीठाला अजून कोणताही इथं अध्यादेश मिळालेला नाही आहे मुलींच्या मोफत उच्च शिक्षणाबाबत. ठीक आहे. तर पुढे पाहू शकता अजून महत्त्वाचं आहे की 8 लाखांच्या आत वार्षिक उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील कोणत्याही विद्यार्थिनीला उच्च शिक्षणासाठी कोणतेही शैक्षणिक शुल्क भरावे लागणार नाही. कला म्हणजे आर्ट, विज्ञान, सायन्स, वाणिज्य म्हणजे कॉमर्स, बरोबरच वैद्यकीय, अभियांत्रिकी, फार्मसी म्हणजे मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, तंत्रशिक्षणासह इतर अभ्यासक्रमामध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थिनींच्या शुल्काचा परतावा राज्य सरकार करणार आहे. म्हणजेच तुमची कॉलेज ॲडमिशनची फीज, एक्झाम फीज इथं भरणार आहे, हे इथं स्पष्ट करण्यात आलेलं होतं घोषणेमध्ये. ठीक आहे, आता पुढे पाहू शकता की सर्व प्रकारचे डिप्लोमा, पदवी, पदवीधर अभ्यासक्रमासाठी योजना असणार आहे. नुकतीच प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे, त्यामुळे या सवलतीचा लाभ मिळण्यासाठी विद्यार्थिनी पालक महाविद्यालयात फेऱ्या मारित आहेत. या घोषणेची अद्यापही अंमलबजावणी सुरू न झाल्याने विद्यार्थिनींचा महाविद्यालयीन प्रवेश लटकला असून अनेक मुलींना शुल्क भरून शिक्षण घेण्याची वेळ येत आहे. सर्वात महत्त्वाचं, कॉलेजचे ॲडमिशन आता स्टार्ट झाले आहे, कारण की बरेच दिवस झाले तुमचा इथं 12वीचा निकाल लागलेला आहे. जर कॉलेज ॲडमिशन इथं सुरू झालेले आहेत म्हणजे विद्यार्थिनी आहेत ज्यांना मोफत उच्च शिक्षण मिळणार आहे त्याबाबत फक्त इथं घोषणा केलेली आहे. बट महत्त्वाचं काय, विद्यार्थिनी आणि पालक त्यांचे कॉलेजमध्ये जाऊन काय विचारपूस करत आहेत की नेमकं जे आहे इथं सुरू झालेले आहेत का विद्यार्थिनींसाठी मोफत शिक्षण, कारण की सर्वात मोठी एक योजना आहे मुलींना मोफत उच्च शिक्षणाची. त्यामुळे पालक आणि विद्यार्थिनीसुद्धा इथं काय कॉलेजमध्ये जाऊन विचारत आहेत. पण महत्त्वाचं काय आहे, सकाळ आर्टिकलमध्ये सांगितलं आहे कॉलेजला कोणताही इथं अध्यादेश मिळालेला नाही आहे. त्याचबरोबर मी सुद्धा चेक केलं कोणता शासन निर्णय इथं जाहीर झालेला आहे का म्हणून मुलींच्या उच्च शिक्षणाबाबत, तर याचा GR जो आहे, ओके, याचा GR जो आहे, जो शासन निर्णय आहे तो सुद्धा अजून जाहीर करण्यात आलेला नाही आहे, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, आता मग महत्त्वाचं काय आहे, यामध्ये महत्त्वाचं आहे की विद्यार्थिनींसह पालकांमध्ये भीती, बट असं काही नाही आहे. पाहू शकता मुलींना उच्च शिक्षण मोफत योजना केवळ कागदावरच आहे की काय अशी पालक विद्यार्थिनींची भावना झाली आहे. महाविद्यालयात शुल्क देऊन प्रवेश घेतला आणि शासनाने मोफत शिक्षणाचा आदेश काढला तर भरलेले शुल्क परत मिळण्यासाठी अडचणी येतील अशी भीती विद्यार्थिनींसह पालकांना निर्माण झाली आहे. भीती कोणती आहे की हा उच्च शिक्षणाचा मोफत निर्णयवाला आहे, बट महत्त्वाचं समजा आता त्याची अंमलबजावणी सुरू झाली नाही आहे, मग समजा विद्यार्थिनी कॉलेजला ॲडमिशन घेतली आणि जी फीस विद्यार्थिनींनी भरलेली आहे आणि नंतर GR शासन निर्णय इथं जाहीर झाला तर ती फीज इथं परत मिळणार काय, हे भीती आहे पालकांमध्ये. बाकी तुमचं जे ॲडमिशन आहे तर त्याबाबत याचा GR मला असं वाटतं लवकर जाहीर होऊ शकतो, कारण की ॲडमिशन आता स्टार्ट झालेली आहे प्रक्रिया, इंजिनिअरिंग, फार्मसी, ॲग्रिकल्चर होणार आहे, त्याचबरोबर बाकीचे सुद्धा इथं स्टार्ट झालेले आहेत. तर पाहूया इथं GR लवकरात लवकर निघावा असं आपण अपेक्षा करू शकतो. या व्हिडिओच्या मार्फत तुम्ही अपेक्षा करू शकता. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून जास्त पालकांकडे, विद्यार्थिनींकडे, जेणेकरून जास्त जणांनी इथं लाईक केले, व्हिडिओला व्ह्यूज जास्त आले तर त्यामुळे इथं फरक पडू शकतो. तर तुमच्यासाठी हा निर्णय इथं लवकर GR इथं आपल्याला एक विनंती करूया, त्यानुसार आपल्याला इथं मिळू शकतो GR शासन निर्णय. ठीक आहे, तर पाहूया याबाबत अजून महत्त्वाचा निर्णय काय येतो, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जशी अपडेट येईल तसं मी तुम्हाला देणार आहे. त्या चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करा. Thank you for watching the video. Stay connected. Thank you.